व्ही.एच.एम. इंडस्ट्रीच्या शेकडो कामगारांची आयुक्त कार्यालयावर धडक, वेळ देऊनही अधिकारी गैरहजर असल्यानं संताप व्यक्त. नांदगाव पेठ स्थित व्ही.एच.एम. इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीतील शेकडो कामगार सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर जाऊन धडकले. यापूर्वी झालेल्या बैठकीत कामगारांना प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी मंगळवारी पाच मार्चची वेळ देण्यात आली होती. मात्र कामगार आयुक्त कार्यालयात अधिकारी गैरहजर असल्यानं कामगारांनी रोष व्यक्त केला. खासदार नवनीत राणा यांच्याकडेही संबंधित समस्या घेऊन गेले असता त्यांनीही आपली समस्या ऐकली नाही असं सांगत कामगारांनी त्यांच्यावरही नाराजी व्यक्त केली. कामगारांचे पी एफ न भरणे, ई एस आय सी सुविधापासून वंचित ठेवणे तसेच पगारवाढ न केल्याचा संताप व्यक्त करीत कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. व्ही.एच.एम. इंडस्ट्री लिमिटेड येथे गत आठ वर्षापासून कामगार कार्यरत आहेत, परंतु कंपनीकडून कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा शासकीय नियमाप्रमाणे देण्यात आली नाही. कामगारांचे पी एफ खात्यात गेल्या तीन वर्षापासून भरण्यात आले नसून दोन वर्षापासून पगारवाढ केली नाही. त्यामुळे कंपनीला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा याची दखल घेतल्या जात नसल्यानं कंपनीतील शेकडो कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत कामगार आयुक्त कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका कामगारांनी यावेळी घेतली होती.
माझं नाव अक्षय दादाराव काळे. मी नांदगाव अ, पेठ एम I D सीमध्ये काम करतो, व्ही एच एम इंडस्ट्रीजमध्ये. तर सत् गेल्या सत्तावीस तारखेपासून आमची स्ट्राईक सुरू आहे आणि कोणीच दखल घेत नाही आहे. इथं आयुक्तालयावर आलो आम्ही, कामगार आयुक्तालयावर तारखेवर तारीख देत आहे इथं. त्याच्यानंतर आम्ही आज आजच नवनीत राणाच्या इथं गेलो होतो, ज्या की खासदार आहे, आणि त्यांनी आमची काही अ, भेट घेतली नाही. त्याला आम्ही विनंती केली होती का दोन मिनटं तरी आमच्या संग बोला, पण त्यानं आम्हाला हाकलून दिल्यासारखं दिलं होतं, किंमत केल्यासारखी केली नाही. त्याच्यानंतर आता इथं येऊन राहिलो आम्ही, दररोज आमच्या चक्रा इथं आहे. कंपनीत आम्ही पेंडॉल टाकला आहे, तिथं आमची भेट म्हणजे शासनही दखल घेऊन नाही राहिले. पंधरा दिवस झाले बंद आहे कंपनी आणि कोणीच दखल घेऊन नाही राहिलं. तर आमच्या सा- म्हणजे असं समजून घ्या का प्रशासन आम्हाला आत्महत्या करायसाठी प्रवृत्त करत आहे. सध्याची परिस्थिती ही आहे आमची. आणि कोणी जर दखल घ्यायला येत नसेल तर आमच्याजवळ पर्याय तोच आहे. त्याच्यामुळं आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, अ, साडेचारशे क कामगारायचं का कोणीतरी येऊन आम्हाला भेटा आणि आमच्या प- जास्त मागण्या नाही आहे. आमचं पेमेंट वाढ आहे आणि पी एफचं, त्याच्यानंतर मूलभूत गरजा आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही मागूनच नाही रा- नाही नाही राहिलो ना. पण यावर बोलायला कोणीच आमच्यासोबत तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा कामगार आयुक्तालयावर येतो तेव्हा ते असे बोलते का जसं सेटलमेंटच करून सेटलमेंट करायच्या गोष्टी केल्यासारखंच बोलते आमच्यासोबत.
केलेला आहे.
गेल्या सात वर्षापासून आमचं इथंच चालू आहे, करिअर पूर्ण खराब झालं आहे.
आम्हाला या स्वतः कंपनीवाल्याने आश्वासन दिलं होतं का आमचा करिअर बनणार आहे बा म्हणून,
पेमेंट पेमेंट लेट करते तर आमचे सत्तर टक्के पोरेचं सिबिल खराब झालं आहे. सत्तर टक्के काय, पूर्णच पोरेचं सिबिल खराब झालं आहे.
पूर्णच पोराचा.
लोन देत नाही कोणतीच कंपनी, बँक आम आम्हाला अजूनही.
आज सव्वीस तारखेपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे, पण इथं आम्ही सव्वीस तारखेला कामगार आयुक्त व इतर इच्छे राजकीय नेत्यांना मदतीचं आवाहन केलेलं होतं, पण इथं कामगार आयुक्तांना मंगळवारची तारीख दिल्यानंतरसुद्धा आज गैरहजर आहेत आणि एकही कामगार आयुक्त उपकामगार आयुक्त इथं कामावर हजर नाही ऑफिसमध्ये.
करिता आम्ही आमच्यासाठी जो न्याय मागायचा आहे, आम्ही कुठे जायचं, काय खायचं, उपासमारीची वेळ आमच्यावर आलेली आहे. आमच्या जो पूर्ण मागण्या आहेत, पगारवाढ, नियमित पगार करणे सात तारखेला आणि तीन वर्षापासूनचा पी एफ, तसेच कंपनीत कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा कंपनीने दिलेली नाही. करिता आमच्या या ज्या मुख्य मागण्या आहे, आम्ही इथं कामगार आयुक्त ऑफिसमध्ये सकाळी दहा वाजतापासून इथं येऊन बसलेलो आहोत, पण इथं कोणीच आमची दखल घेणारा आहे नाही. करिता आम्हा आमचं हात जोडून आमची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की आमच्या व्ही एच एम कामगारावर होणारा जो अन्याय आहे याची कुठंतरी दखल घेण्यात यावी. हे हे कुठंतरी पिळवणूक संपलेली पाहिजे. करिता आणखी आमच्या सर्व हे बघा, सर्व कामगार इथं येऊन बसलेले आहे सकाळपासून, पण कोणीही इथं आलेलं नाही आहे आणि सांगतात की ह्या दौऱ्यावर आहे आणि त्या दौऱ्यावर आहे. कंपनीने यांना कसल्या प्रकारचं काय आमिष दिलेलं आहे, कुठल्या प्रकारचं काय दाख यांना पॅकेज आहे हे आम्हाला माहिती नाही. फक्त आम्हाला न्याय हवा आहे आणि याच्यासाठी बेमुदत संप हा व्ही एच एम कंपनीच्या कामगाराचा चालू राहील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.